आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
आपल्यासोबत अ, पे पेनूर ग्रामपंचायत सदस्य व अ, य- य- राष्ट्रवादीचे य- युवा नेते रामदासभाई चौरे आहेत. आपण अ, आज आज नुकताच रस्ता रस्ता उद्घाटनाचा कार्यक्रम अ, ग- झाला, त्याबद्दल थोडंसं
आज पेनूर ते तारापूर रस्ता या अडीच किलोमीटरच्या रस्त्यासाठी या तालुक्याचे लोकप्रिय आमदार यशवंत माने आणि बाळराजे पाटील यांनी गेल्या दोन तीन महिन्यापूर्वी या वस्तीवर मिटिंग घेतली होती. त्या मिटिंगमध्ये सर्वजण गणपतीच्या मंदिर गणपतीच्या पूजेसाठी आदरणीय बाळराजे पाटील या ठिकाणी आले होते. त्यांनी वस्तीवरचे लोक जमल्यानंतर एक शब्द दिला की रस्ता अत्यंत खराब आहे, गेले पंचवीस वर्ष झाला हा रस्ता झालेला नव्हता. या ठिकाणी गुडघे बैलगाडी सुद्धा जायची परिस्थिती या रस्त्याची नव्हती, मोटरसायकल फोर व्हीलर तर जातच नव्हत्या. परंतु ते लक्षात घेता आदरणीय बाळराजे पाटील यांनी आदरणीय यशवंत त्यांना सांगितलं की आपल्या ह्याच्यातून हा रस्ता अत्यंत करणं गरजेचं आहे. आणि ते बघितल्यानंतर किती पैसे लागतात म्हणून सांगितल्यानंतर या संबंधित डिपार्टमेंटचे डेप्युटी इंजिनियर यांना सांगितलं की त्या ठिकाणी टेकडे वस्ती तारापूर रस्त्याचा विषय आहे, तो किती किलोमीटर राहिलेला रस्ता आहे, तो सगळ्याचा सगळा रस्ता पूर्ण करायचा आहे आणि त्यासाठी किती लागतो तो निधी त्या ठिकाणी आपल्याला सांगा. त्यानंतर दोन दिवसानंतर त्या ठिकाणचे डेप्युटी इंजिनियर आले, पाहणी करून गेले आणि या ठिकाणी ऐंशी लाख रुपयाचा रस्ता त्या ठिकाणी मंजूर केला. आणि या ठिकाणी आज भूमिपूजन होत असताना या पेनूरपासून राहिलेला जो कॅनॉलच्या पुढचा रस्ता आहे, मोसा पाटील माजी सरपंचाच्या घरापर्यंतचा रस्ता आहे, तो खडीकरण आता चालू झालेला आहे. एक महिन्याभरात हा डांबरीकरण रस्ता होतोय. याचा सर्वस्व आनंद एखाद्या नेत्याला एखादा शब्द सांगितल्यानंतर तो पूर्ण होतो. या तालुक्याचे लोकप्रिय आमदार यशवंत माने बाळराजे पाटील साहेबांनी या ठिकाणी आज रस्ता दिला. खरोखर या वस्तीवरच्या लोकांच्या आनंदामध्ये आम्ही सुद्धा सहभागी आहे, कारण गेल्या वीस वर्षापासूनचा हे जो विषय होता यांचा की सातत्यानं या रस्त्याला प्रत्येक पावसामध्ये या रस्त्यामध्ये जात असताना खड्ड्यातनं जावं लागायचं.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.